विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे सत्तावीस जुलै. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करा. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कोणत्या राज्याच्या विधानसभेने पेपर लीक विरोधी विधेयक मंजूर केले? तर याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्याने विद्यार्थी मित्रांनो हे विधेयक मंजूर केलं आहे. चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बिहार विधानसभेने सरकारी भरती परीक्षांमधील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी पेपर लीक विरोधी विधेयक मंजूर केले. संसदीय कामकाज राज्यमंत्री विजयकुमार चौधरी यांनी सादर केलेल्या या विधेयकात गंभीर दंड ठरवण्यात आला आहे, ज्यात गुंतलेल्या किमान दहा वर्षांचा तुरुंगवास आणि किमान एक कोटी रुपयांचा दंड यामध्ये ठोकवण्यात आला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एकशे बेचाळीसव्या अधिवेशनात I O C International Olympic Committee सदस्य म्हणून कोणाची एकमताने निवड झाली? तर याचं योग्य उत्तर आहे नीता अंबानी यांची पुनर्निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट, दोन हजार चोवीसमध्ये सॉरी दोन हजार चौतीसमध्ये कोणता देश हिवाळी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक खेळ आयोजित करेल? तर याचं विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संयुक्त राज्य. विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चौतीसमध्ये हिवाळी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक खेळ आयोजित करेल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने दोन हजार चौतीस हिवाळी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक खेळांसाठी यजमान म्हणून यू एस ए येथे असलेल्या सॉल्ट लेक सिटीची निवड केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणत्या संस्थेने चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी फेज टू बॅलिस्टिक क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीची यशस्वी उड्डाण चाचणी केली? तर याचं राईट आन्सर आहे D R D O. Full form आहे Defence Research and Development Organisation. Next, राष्ट्रीय मेंदू संशोधन संशोधन केंद्राने जागतिक मेंदू दिन दोन हजार चोवीस कोणत्या तारखेला साजरा केला? तर याचं योग्य उत्तर आहे बावीस जुलै. लक्षात घ्या, नॅशनल ब्रेन रिसर्च सेंटरने बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जागतिक मेंदू दिन साजरा केला. या कार्यक्रमाचा उद्देश तरुण मनांमध्ये न्यूरोसायन्समध्ये रुची वाढवणे, विद्यार्थी आणि शिक्षकांना या क्षेत्रातील तज्ज्ञांशी संलग्न करण्यासाठी एकत्र आणणे हा आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, चारशे मेगावॅट क्षमतेच्या सौर प्रकल्पाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे राजस्थान या ठिकाणी करण्यात आलं. राजस्थानची कॅपिटल आहे जयपूर, गुजरातची गांधीनगर, मध्य प्रदेशची भोपाळ, तर महाराष्ट्राची कॅपिटल आहे मुंबई. नेक्स्ट, फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार दोन हजार दहा ते दोन हजार वीस या कालावधीत वनक्षेत्रात जागतिक वाढ कोणत्या देशात झाली? तर ही झाली आहे चीनमध्ये. लक्षात घ्या, अन्न आणि कृषी संघटनेच्या अलीकडील अहवालानुसार चीनने दोन हजार दहा ते दोन हजार वीस या कालावधीत वन क्षेत्राच्या वाढीमध्ये जगाचे नेतृत्व केले आणि दरवर्षी एकोणीस लाख सदोतीस हजार हेक्टरची प्रभावी वाढ केली.
त्यानंतर नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिकचा उद्घाटन सोहळा कुठे होणार आहे? तर हा होणार आहे सीन नदीकाठी. लक्षात घ्या, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी पुष्टी केल्यानुसार पॅरिस ऑलिम्पिकचा उद्घाटन सोहळा सीन नदीवर होणार आहे. सव्वीस जुलै रोजी होणाऱ्या या समारंभात हजारो ॲथलीट्स आणि कलाकारांचा नदीच्या सहा किलोमीटर पट्ट्यावर परेडिंग होणार आहे. Next, National Thermal Plant Corporation विद्युत व्यापार निगम लिमिटेड कोणत्या राज्यात नवीन ग्रीन चारकोल प्लांट स्थापन करणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हरियाणा. एन टी पी सीचा फुल फॉर्म आहे नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन. तर लक्षात घ्या, विशेषतः गुरुग्राम आणि फरीदाबाद जिल्ह्यांमध्ये दोन कचरा ते कोळशाचे संयंत्र स्थापन करत आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील कोणते शहर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या पहिल्या भूमिगत मेट्रो लाईन एक्वा लाईनचे उद्घाटन करणार आहे? तर हे करणार आहे मुंबई. तसेच लक्षात घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करून घ्या, ज्यावर आपण चालू घडामोडींचा मल्टिपल चॉईसच्या आधारे प्रॅक्टिस करत असतो. लगेचच जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेचच लाईक करा. आपल्या एक लाईकने विद्यार्थी मित्रांनो आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.